मित्रांनो, तर मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहे सगळे? मजेत ना? मजेतच पाहिजे. तर काल हो हो तर काल आपण गेलो, तर आपण काल गेलो, चिखलात अडकलो. तर आज ट्रॅक्टरची लुक बघा कशी झाली बेकार. तर बघू शकता मित्रांनो, ट्रॅक्टरला इकडे तिकडे सगळीकडे आर पार टूर टूर सगळीकडे चिखलच दिसतोय मला. तर चिखल नाही असं नाही, सगळीकडे चिखलच आहे. अयो फादर रेटायचं मला. पेरणी यंत्र घेऊन जायचे. पास वाकडं झालंय ती बघा, पास पास मागं दिसत असेल तर पास वाकले बघा, ती पास सरळ करून आणायची. मित्रांनो, आपण आली बघा, बघू शकता आपले मशीन आहे मागं. आपला दोस्त पण आलाय आज लय दिवसात. आज तब्येत बरी नाही तरी पण आपल्या बरोबर आला. दुसरी कट्टर तर कुठं पण टक्कर. काला अडकलेला, त्याचा परिणाम आहे सगळा. बघू शकता, हे पास वाकलंय ना, हे सरळ करायचे. ब्लॉक काढू का बाहेर? पास आहे. हा टोकणे काय? तर बघू शकता मित्रांनो, आपल्या ट्रॅक्टरच्या तिथं मागं मशीनचं वेल्डिंग करायचं चाललंय. पास सरळ केलंय. तेव्हा इथं बेंड होतं तिथं तिथं हां, तिथं बेंड होती. हो, मी ऐकायला कुठे गेला? हो तर सॉरी बरं का. डरते कम तो बादल हो रे.
गाडी ठुकरी या. फायनली आपलं काम झालेलं आहे. पाच बीस सर. चला मित्रांनो, घरी जा. नाना दा फोन, अ फोन. हे काय आणलंय?